मे महिन्याचा पहिला आठवडा हा राज्यामध्ये प्रचंड उष्णता असल्याचं पाहायला मिळालं. राज्यातील अनेक शहरांमध्ये हवामान विभागाने हीट वेव्हचा देखील इशारा दिला होता. मागील 24 तासांच्या बाबतीत बोलायचं झाल्यास सर्वाधिक कमाल तापमान हे चंद्रपूरमध्ये 43 अंश सेल्सिअस एवढं नोंदवलं गेलं, तर पुणे येथे सर्वात कमी तापमान 18.6 अंश सेल्सिअस एवढं नोंदवलं गेलं. पुढील काही दिवस कोकणातील पालघर वगळता सर्व जिल्ह्यांमध्ये हीटवेव्हचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. तर मराठवाड्यातील उस्मानाबाद आणि लातूर तर पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूरमध्ये देखील 4 मे रोजी हीटवेव्हचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. पाहुयात 4 मे रोजी राज्यातील हवामानाची स्थिती काय राहील.
सुरुवात करूया राज्याची राजधानी असलेल्या मुंबईपासून. मुंबईमध्ये 3 मे रोजी 33 अंश सेल्सिअस एवढ्या कमाल तापमानाची नोंद झाली. 4 मे रोजी यामध्ये 2 अंशांनी वाढ होऊन ते 35 अंश सेल्सिअस राहू शकतं. पुणेकर मागील काही दिवसांपासून प्रचंड उष्णतेने लाहीलाही होत आहेत. 3 मे रोजी पुण्यामध्ये 40 अंश सेल्सिअस एवढ्या कमाल तापमानाची नोंद झाली. 4 मे रोजी देखील पुण्यातील कमाल तापमान हे 40 अंश सेल्सिअस एवढंच असणार आहे. मुंबई पुण्यानंतर आता येऊयात विदर्भाकडे. विदर्भामध्ये सूर्य एक प्रकारे आग ओकत असून 3 मे रोजी 43 अंश सेल्सिअस एवढ्या प्रचंड तापमानाची नोंद नागपूरमध्ये करण्यात आली. 4 मे रोजी त्यामध्ये आणखी एका अंशाने वाढ होणार असून 44 अंश सेल्सिअस एवढं प्रचंड कमाल तापमान नागपूरमध्ये 4 मे रोजी राहू शकतं. त्यामुळे विदर्भात तापमानाचा पारा हा वाढत असून नागरिकांनी आपापल्या आरोग्याची खबरदारी घेणं तितकंच आवश्यक असणार आहे. मुंबई, पुणे आणि विदर्भातील तापमान तसेच हवामानाच्या स्थितीचा आढावा घेतल्यानंतर आता येऊयात राज्यातील आणखीन एक प्रमुख विभाग असलेल्या मराठवाड्याकडे. मराठवाड्यामध्ये देखील यंदा उष्णता ही अधिक असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. 3 मे रोजी छत्रपती संभाजीनगरमध्ये 40 अंश सेल्सिअस एवढ्या कमाल तापमानाची नोंद झाली. 4 मे रोजी कमाल तापमानामध्ये एका अंशाने वाढ होऊन ते 41 अंश सेल्सिअस एवढं राहू शकतं. आता येऊयात उत्तर महाराष्ट्राकडे. उत्तर महाराष्ट्रातील महत्त्वाचं शहर असलेल्या नाशिकमध्ये 3 मे रोजी 39 अंश सेल्सिअस एवढ्या कमाल तापमानाची नोंद झाली. 4 मे रोजी देखील नाशिकमधील कमाल तापमान हे 39 अंश सेल्सिअस एवढंच असणार आहे. तर कोल्हापूरकर देखील मागील काही दिवसांपासून तीव्र उष्णतेचा त्रास सहन करतायत. कोल्हापूरमध्ये 3 मे रोजी 39 अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमान नोंदवलं गेलं असून 4 मे रोजी देखील कोल्हापूरमधील तापमानाची स्थिती हीच असणार आहे. तर मंडळी, हा होता राज्यातील प्रमुख शहरांमधील तापमान तसेच हवामानाच्या स्थितीचा आढावा. एकंदर मे महिन्याचा पहिला आठवडा हा राज्यात प्रचंड उष्णतेचा असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. असेच डेली weather updates पाहण्यासाठी पाहत रहा local18 Marathi.